खड्डे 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 थोडे भरले आहेत, थोडे आहेत. बाकी कोलाड टू इंदापूरमधला रस्ता बघा, एकदम सुसाट आहे. गाडी एकदम मस्त चालली आहे. पावसाळ्यातला कोकण आहे तो काहीतरी वेगळाच आहे. सो बघा, आता कोलाडच्या जवळ आलो आहे आणि एका साईडचं सिमेंटीकरण झालं आहे, दुसऱ्या साईडचं करून ठेवलेलं आहे. आणि त्या डाव्या हाताला ना एक मस्त रेस्टॉरंट आलं आहे, भिवंडी दरबार. गेलं आहे का कोण? ओके, स्पेशली जर तुम्ही मटनचे चाहते असाल तर तुम्ही ते जाऊ शकता किंवा कबाबचे. ओके, मी एक दोनदा जेवलो आहे, छान होतं. Okay, so welcome to Kolad. Okay, at least yes, तिकडच्या रस्त्याचं पण काम आता मागच्या वेळी मी आलो तेव्हा सगळा चिखल होता, आता सिमेंटीकरण झालेलं आहे. वा, बरं वाटतं जरा छान. आणि कोलाडचा फेमस ब्रिज, त्याचं काम अजून तरी दिसत नाही होईल असं. या पावसाळ्यात तर नाही होणार, पुढच्या पावसाळ्यापर्यंत झालं तर मिळवली तर. त्याच्यामुळे यस, हाय प्रॉबॅबिलिटी आहे की इथे ट्रॅफिक होणार, कारण एकदम नॅरो रोड आहे, आजूबाजूला दुकान आहेत सगळे आणि लोक उलट्या सुलट्या गाड्या घालणार. हे बघा इकडे पण हा पण मला असं वाटतं ब्रिज आहे, तर तो पण भराव भरूनच बनवला जातो आहे. सो यस, हा काय वाटत नाही करतायत आता, कारण हा खूप महत्त्वाचा ब्रिज आहे. कारण इथूनच बघा ना रोहायला जायचा रस्ता आहे, तर इथे बऱ्याच गाड्यांचं ट्रॅफिक असतं, कारण बऱ्याच लोकांना रोहायला जायचं असतं इथून. ओके, सो तो एक आहे. बाकी आता पुढे मला असं वाटतं झालं असेल रस्ता. आता इथे थोडा खराब आहे, तिथून साईडने पण दिसत होता. रिक्षावाले आहेत सगळे इकडे, कोलाडचे रिक्षावाले. आणि हे बघा, जरा एक मोठा खड्डा आला, तो खड्डा आपण क्लिअर करूया. ॲटलीस्ट बघा ना, हे सगळं चिखल चिखल चिखल, हे तरी जरा नीट करून टाकलं असतं तर खूप बरं झालं असतं, कारण मग चिखल रस्त्यावरती येतो. माहिती आहे आता हे सगळं ब्रिजमध्येच जाणार आणि ब्रिज मला असं वाटतं इथे कुठेतरी लँडअप करेल. आणि याच्या पुढचं तरी यस छान वाटतंय. आता लवकरच एक फेमस रेल्वे स्टेशन येणार आहे, कोलाड. कोलाड कशासाठी फेमस आहे तर आता असं म्हणावं लागेल की इथून एक कोकण रेल्वेची एक डोक्यातून आलेली सोपी कल्पना, रोरो सेवा, त्याची सुरुवात या इथे कोलाडवरून होते.
कोलाड ते वारणा. सो तिथे जवळच आता कोलाड रेल्वे स्टेशन आहे, तिथूनच ही रोरो सेवा स्टार्ट होणार आहे. अजून झाली नाही वाटतं. आणि ऑलरेडी त्याच्यावरती एवढे व्हिडिओ बनलेले आहेत ना, म्हणजे काय माहिती नाही, कधी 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 योजना बनवताना कॉमन सेन्स कुठे जातो. पण ठीक आहे, जिथे जातो तिथे जातो. त्याच्यापेक्षा 2-3 नवीन गाड्या सोडल्या असत्या ना तर बरं झालं असतं. But let it be. सध्या तरी आपण मुंबई गोवा हायवेवरती आहोत आणि यस, दोन्ही साईडचा हायवे तुम्ही बघू शकता. यस, सिमेंटीकरण दिसतंय आपल्याला. ओके, इकडेच आपला अंचित कॉम्प्लेक्स पण आलेला आहे. Okay, Anchit complex almost sold out झालेला आहे, पण याच्यामध्ये अजूनसुद्धा काही काही फ्लॅट्स बाकी आहेत. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही इथे फ्लॅट्स घेऊ शकता अंचित कॉम्प्लेक्समध्ये. एकदम रोडच्या लगतच आहे, खाली तुम्हाला मस्तपैकी शॉप्स वगैरे पण मिळून जातील. तर ते एक ॲडव्हान्टेज आहे अंचित कॉम्प्लेक्सचं. आणि हायवे टच आहे प्रॉपर्टी, सो गुड. तुम्ही इथे जवळपास राहत असाल, जवळ तुमचं गाव असेल तर मग या फ्लॅटवर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. चांगल्या रेटला पण मिळतात तुम्हाला. आता हा दिसतोय हा एक ब्रिज, मला असं वाटतं काम ट्रक आला मध्ये, सिमेंटीकरण थोडं थोडं झालेलं आहे. मला असं वाटतं त्याचा मधलाच थोडंसं बाकी होतं. ओके, सो तो पॅच राहिल्यामुळे हा ब्रिज राहिला आहे. अदरवाईज हे बघा, इथे पण सिमेंटीकरण झालेलं आहे, पण मध्येच तो नाहीच आहे बाबा. आणि त्यामुळे इथे जरा हा पॅच आहे, हा आता जरा खडखड खडखड आहे, पण तुम्ही बघू शकता खालती ना आत्ताच फ्रेश खडी टाकलेली आहे. ओके, म्हणजे आत्ताच ह्याची जरा लेवलिंग केलेली आहे, पण मला असं वाटतं परत एकदा करावी लागेल पावसाळ्याच्या, म्हणजे गणपती बाप्पाच्या आधी. कारण बघा हा इथे एक मोठा खड्डा परत क्रिएट झालेला आहे, पण फ्रेश खडी तर दिसते. ओके, म्हणजे प्रयत्न तर करताय सरकार की मेंटेन ठेवायचा रोड, पण काय माहिती नाही, आता मला माहिती नाही गणपतीपर्यंत परत कसा होईल तो. ओके, काय नाही बघा, जसं तुम्हाला बोललो हा ब्रिज बघा इंटरनॅशनल ब्रिज आहे, तिकडून झालंय काम, इकडून झालंय थोडंफार काम, आणि हा मध्येच राहिलाय. हा बघा हा पॅच <laughs> दोन्ही साईडचा, तिकडचं पण सिमेंटीकरण झालेलं आहे याला. हा बघा इथपर्यंत पण कंप्लीट झाला, मधला एक पॅच कंप्लीट केला ना त्यांनी की याला हा ऑपरेशनल होईल. ते हार्डली 2 महिन्याचं काम आहे, मनावर घेतलं तर एका महिन्याचं, पण let's see. आणि खड्डे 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 थोडे भरले आहेत, थोडे आहेत. यस, कोलाडच्या जवळ थोडं तुम्हाला चॅलेंज आहे. ओके, पण ठीक आहे. बाकी कोलाड टू इंदापूरमधला रस्ता बघा एकदम सुसाट आहे. ओके, गाडी एकदम मस्त चालली आहे, पण काळोख बघा काय झालंय आणि पाऊस भरलाय बघा ना किती, म्हणजे जास्त नाही, 6:45 वाजलेत, पण पण काळे काळे ढग आणि पूर्ण आकाश हे काय काय ढगमय झालं आहे, त्याच्यामुळे पूर्ण काळोख झालं आहे 5:45च. आणि माझी तरी इच्छा होती की पाऊस पडायच्या आधी मी महाड गाठावं. बघूया, पटापट इंदापूर आणि माणगाव क्रॉस करून आपल्याला महाड गाठलं पाहिजे आणि आतल्या रस्त्याला लागलं पाहिजे. आतल्या रस्त्याला कसं जास्त गाड्या नसतात, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर पोचायचं होतं काळोख पडायच्या आतच. म्हणजे मी तर टार्गेट केलेलं की 7पर्यंत पोचलो ना दापोलीला तो उत्तम होईल. पण यस, थोडा वेळ तर लागतो सकाळची सगळी कामं आवरून. पण यस, बघा रस्ता तर हा एकदम सुसाट आहे, तुम्ही बघताय आता मगासपासून मस्तच आहे. आता फक्त इंदापूरमध्ये ट्रॅफिक नको आणि माणगावमध्ये, म्हणजे मी निघून जाईन पटकन. सो जस्ट इंदापूरमधून बाहेर पडलो आहे आणि इंदापूरमधला रस्ता तर एकदम मक्खन आहे. डांबरी रस्ता होता पण एकदम मक्खन, म्हणजे एका वेळी दोनच गाड्या पास होऊ शकतात, येणारे आणि जाणारे. पण ओव्हरटेक करायला जाऊ नका, ट्रॅफिक जाम करू नका, गाडी निघून जाईल पटापट. आता ट्रक असले ना तर ते ट्रक स्लो डाऊन करतात सगळं ट्रॅफिक. पण हा थोडासाच पॅच आहे, नंतर मग पुढे बघा एकदम चांगला रस्ता आहे. तर बघा पोलिसांनीच मला असं वाटतं मॅनेज केलं पाहिजे इंदापूरमधलं जे ट्रॅफिक आहे. ओके, म्हणजे कोणी ओव्हरटेक वगैरे करणार नाही, रस्ता जाम नाही करणार, त्याची काळजी घेतली पाहिजे. नाहीतर मध्ये डायरेक्टली ते डिवायडर लावून टाकायचे. That is a better idea. आणि हा रस्ता तर एकदम मस्तच आहे, गाडी एकदम छान पळते आहे, पाऊस मस्त पडतोय, सगळं हिरवागार धुवाधार. आणि आता आपण आलो ते माणगावमध्ये आणि माणगावचं फेमस ट्रॅफिक. सो थांबलो आता इथे आपण, जरा साईडने गाडी काढूया आणि निघण्याचा प्रयत्न करूया, कारण आता गाडी निघणार नाही इथून. बरेच पोस्टर वगैरे लागलेले आहे, महाविजय निर्धाव मेळावा, पक्षप्रवेश मेळावा. आता डावीकडचा जो रस्ता आहे तो जातो I think पुण्याला, आणि उजवीकडे होता आपलं ST stand. आता अजून एक पॅच आहे बघा, येल्लोच दिसतंय तसं. आता माणगावरून पुढे निघून गेलो की ठीक आहे. आता मला लोणेरेवरून राईट दाखवत आहे दापोलीसाठी, जनरली महाडवरून दाखवता. तर let's see. पण इथे बघा बॅरिकेड टाकून ठेवलेले आहेत, डिवायडर, त्याच्यामुळे होपसो असंच लोक पालन करतील त्याचं आणि निघून जातील इथून. पण पोलिसांची दमछाक होणार आहे ॲटलिस्ट 10 दिवस तरी.
कारण हे सगळं इथलं ट्रॅफिक मॅनेज करायचं म्हणजे ते थकणार आहेत चांगलेच, त्यांचा काही दोष नसताना. स्पेशली रात्रीच्या वेळी तर अजून लफडी, किंवा पीक टाईमच्या वेळी तर अजून त्याच्यापेक्षा, बाजारहाटच्या वेळी. कारण माणगाव पण आता बघा ना, एक छोटंसं शहर म्हणूनच विकसित झालेलं आहे ऑलमोस्ट. कारण बघू शकता तुम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणात इथे दुकानं आहेत, शॉप्स आहेत. हे काय एक छोटं गाव नाही राहिलं आता, प्रॉपर स्मॉल सिटीजच आहे. सो माणगाव क्रॉस केलं आहे. माणगावमध्ये जास्त ट्रॅफिक लागलं नाही, थोडंफार होतं. पण आता माणगाव क्रॉस केल्यानंतर इथे बघा ना मॅपमध्ये, ओके दापोलीला जायचं आहे, पण जनरली मी जातो ते महाडवरून, जो सिमिलर एस्टिमेटेड टाईम रस्ता दाखवतो ना तो घेऊन जातो. आता हा रस्ता दाखवतो ना लोणेरेवरून. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि हा रस्ता घ्यायचा की नाही मी कधी घेतला नाही आहे. जनरली तुम्ही कुठून जाता, लोणेरेवरून जाता की त्या महाडवरून जो सिमिलर एस्टिमेटेड टाईम आहे त्या रस्त्यावरून जाता? Do let me know. आज मला असं वाटतं मी हा लोणेरेचाच रस्ता घेईन आणि बघूया, एक्सपेरिमेंट करण्यातच मजा आहे. नाहीतरी दापोलीला बराच वेळा जाणं येणं असतं आपलं. सो चला हा रस्ता घेऊया, जास्त नाही, आता 6 किलोमीटरवरतीच राईट मारायचा आहे. आणि एक जरा ब्रेक पण घ्यायचा आहे छोटासा, पण आता नको. एकदा आपण त्या रोडला लागूया, निसर्गरम्य रस्त्याला, शांत रस्ता, हायवे सोडूया, मग ब्रेक घेऊया. सो बघा लोणेरे आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ट्रॅफिक डायव्हर्जन. म्हणजे हा ब्रिज आता ऑलमोस्ट मला माहिती नाही रेडी झाला आहे की नाही झाला आहे, पण सध्या तरी आपल्याला खालूनच जायचं आहे. मे बी पुढे गेल्यावरती कळेल. मी तर आता इथून खालून राईट मारतो आहे, मे बी येताना मी तुम्हाला दाखवेन. नाही नाही, ब्रिज कंप्लीट नाही आलं ते बघा ना, पुढे काम चालू आहे. ओके सो पण यस, इथेच बऱ्यापैकी सिमेंटीकरण झालेलं आहे, म्हणजे हा पण ब्रिज होईल रेडी असं वाटतंय. काम तर चालू आहे, मधलाच पॅच बाकी आहे बघा याचा पण. म्हणजे इकडून रेडी झाला आहे, तिकडून रेडी झाला आहे, हे काहीतरी वेगळंच होतं. <laughs> वरचं सिमेंटीकरण करून सोडून देतात आणि उपयोग काहीच नाही, कारण मधला पॅचच झालेला नाही आहे. आता बघा इथून आपण आता राईट मारायचं आहे. सो आतापर्यंतचा आपला मुंबई गोवा हायवेचा प्रवास आता इथेच संपतो आहे. आता इथून पुढे दापोलीकडचा प्रवास चालू होईल. पण यस, मी गावाला तर जातोच आहे जसं तुम्हाला म्हटलं. आता कोकणात पण जायचंच आहे, तर दापोलीवरून मी परत एकदा खेडलाच येणार आहे. ओके सो आता इथून नाही, पुढून राईट आहे. हा मग रस्ता कुठे जातो माहिती नाही मला. ओके सो पुढचा राईट घ्यायचा आहे. यस ऑफकोर्स इथे ट्रॅफिक जाम होणार आहे, कारण हा ब्रिज कंप्लीट नाही आहे लोणेरेचा. आणि हे बघा काम चालू आहे, होप सो होऊन जाईल लवकर.
तोपर्यंत इथे गडबड आहे. आणि इथे पण तेच आहेत, पेवर ब्लॉक टाकलेले आहेत, पेवर ब्लॉक. आणि त्याच्यामुळे डांबरी रस्ता असता तर एकदम मस्त तुकतुकीत केला असता ना तरी चाललं असतं, पण that's fine. बघा, हे सगळं इथलं असं काम बाकी आहे. आता आपल्याला मारायचं आहे इथून राईट. यांनी पण राईट दिलेलं आहे, हे पण तिकडेच चाललेत वाटतं, तर मी पण देतो राईट. त्यांचे सगळे बोर्ड लागलेले आहेत. महिला आघाडी मडगाव तालुका आयोजित पाककला स्पर्धा आहे ते बघा. आणि किती छोटी छोटी ठिकाणं आहेत, तर ती केवढी डेव्हलप होतात बघा ना. आता इथे लोणेरेमध्ये पण तुम्ही बघू शकता, एवढ्या रिक्षा लागलेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि हा आता रस्ता इथे खराब आहे, त्याच्यामुळे इथे ट्रॅफिक जाम होतं वाटतं. तर आपण आधी जरा क्रॉस करून घेऊया. क्रॉस नाही केलो तर लटकणार. आणि इथून आता फटाफट बाहेर पडलो पाहिजे आपण. इथून एकदा निघून गेलो की निघून गेलो. येस, समोर फुल ॲम्ब्युलन्स पण आहे, ॲम्ब्युलन्सला जायला देऊया. निघाल ॲम्ब्युलन्स, तसं काय नाही, पटकन. इथे हा रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे चिखल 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 आणि मोठा खड्डा, आणि त्यामुळे ST थांबली आहे, वाट बघते. आणि आपण इथून क्रॉस झालो आहे. या रस्त्याने मी पहिल्यांदाच येतो आहे वाटतं. येस, आतमध्ये पहिल्यांदाच येतोय लोणारेला, नाही आला वाटतं मी इकडून कधी. आता हा आता सरळ रस्ता आहे आणि त्यानंतर मग कुठेतरी लेफ्ट घ्यावं लागेल आपल्याला दापोलीला जायला. आणि पहिल्यांदाच आपण आलो ते गोरेगावमध्ये. ओके, म्हणजे गोरेगावमध्ये मी लहानाचा मोठा झालो आहे, पण या गोरेगावमध्ये नाही. तर ते गोरेगाव आहे ते मुंबईमधलं गोरेगाव. हे बघा, इकडे पण एक गोरेगाव आहे. आणि ऐकलं तर मी बऱ्याच वेळा होता, मॅपवरती बघितलेलं होतं, पण पहिल्यांदाच येतोय गोरेगावमध्ये मी. आलोच नाही मी रस्त्याने. आणि रस्ता पण इथपर्यंत चांगला होता, लोणारे टू गोरेगाव छान रस्ता होता. हा SH 99 आहे आणि रस्त्याचं वायडनिंग पण झालेलं आहे. सिमेंटचा रस्ता आहे, चांगलं काम झालं आहे आणि बऱ्यापैकी मोठं शहर वाटतं आहे गोरेगाव. सगळ्या भाजी मार्केट आहे, फ्रूट मार्केट आहे. ओके, सो आता असंच गोरेगावमधूनच आपला प्रवास करायचा आहे जरा जरा, कारण तिथे मार्केट असल्यामुळे आरामात गाडी चालवावी लागते. कोण कोण राहतं गोरेगावमध्ये, या गोरेगावमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आता माझा पण प्रवास जरा आटोक्यात आला आहे, 2 तासाच्या आतमध्ये आला आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं. हॉटेल विसावा इथून क्रॉस करून नंतर मला असं वाटतं ना, हा जो रस्ता आहे ना, हा ॲक्च्युली इथून दिवेआगार आणि श्रीवर्धनला पण जातो आणि त्याचबरोबर हा रस्ता केळशीला पण जातो आणि दापोलीला पण. आणि म्हणजे म्हसळा तुम्हाला माहिती आहे, स्मॉल सिटीज म्हणू शकता. ओके, जेव्हा जेव्हा पण मी श्रीवर्धन दिवेआगारला जातो तेव्हा तेव्हा मला ते म्हसळा लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, कारण हा रस्ता म्हसळ्याला पण जातो. तर त्याच्यामुळे इट्स म्हणून मे बी हा रस्ता चांगला आहे.
ओके, आता ही इकडे एक रिक्षा आली आहे, तिकडे जरा क्रॉस करून मी पळतो. काय मक्खन रस्ता आहे, वा, एवढी मजा येते ना मला. मी याच्या आधी हा रस्ता का नाही घेतला मला प्रश्न पडला आता. मी का त्या महाडमधल्या छोट्या छोट्या गल्लीमधून जायचो दापोलीला, की हा रस्ता आत्ताच बनवला आहे आणि त्याच्यामुळे तो एवढा चांगला आहे आणि पट्ट्या मारलेल्या आहेत, म्हणजे हा हायवे आहे ॲक्च्युली. आणि आता बघा एक रस्ता मला असं वाटतं म्हसळ्याला जाईल आणि मग मला आता लेफ्ट टर्न मारावा लागेल. पण मस्तच आहे रस्ता, येऊ शकता तुम्ही इथे, एक नंबर. काय बोलू रस्त्याबद्दल. सो म्हसळ्याला जायचा रस्ता तर गेला आता मागे, तो राईट टर्न होता आणि मी लेफ्ट टर्न मारला आणि आता हा छोटा रस्ता पकडला आहे आणि आता याच्यावरून माझा प्रवास चालू झाला आहे. आता ते आंबेत आहे, आंबेत. हा रस्ता पण छान आहे, डांबरी रस्ता आहे, पण वेल मेंटेन आहे आणि मस्त बंगले आहेत बघा इथे. फर्स्ट टाइमच येतोय का मी इथून? याच्या आधी आलो आहे I think. मी इथं आलो आहे का इथं, मलाच माहिती नाही आता, <laughs> आठवतच नाही. आलो असेल तर त्या साईडने आलो असेल, या साईडने तरी नाही आलो आहे. सो नांदवी सोडलं आणि त्याच्यानंतर मी जो घाट घेतला आणि घाटामध्ये गाडी पळवली आहे ना, पटापट पटापट अंतर कवर करतोय, कारण ऑलरेडी तुम्हाला मध्ये मध्ये थोडं जाणवत असेल की या रस्त्याला ना धुकं आहे आणि आपण चाललोय दापोलीला. ओके, आता माझं झालंय कसं, मी 8-10 वेळा दापोलीला गेलो आहे आणि दापोली आहे शेवटी एक हिल स्टेशन आणि जेव्हा धुवाधार पाऊस पडतो ना त्यावेळी दापोलीला एकदा मी आणि प्रेरणा रात्रीची गेलो, तुम्हाला जर तो व्हिडिओ आठवत असेल तर. आणि त्यावेळी एवढं खतरनाक धुकं लागलेलं ना आम्हाला, तर I hope so तसं धुकं मला लागणार नाही, कारण काहीच दिसेन असं झालेलं. आणि दापोलीबद्दल पण एवढ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत ना वेगवेगळ्या. ओके, आणि थोडं आहे दापोली दापोली आहे काय म्हणता. ओके, आणि जे लोक पण दापोलीमधल्या गोष्टी ज्यांनी ऐकलेल्या आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या चॅनल्सवरती. ओके, तर त्याच्यामुळे कसं मी आता एकटाच आहे आणि त्याच्यामुळे मला रात्रीचा प्रवास ना जास्त करायचा नाही आहे, पण आता माझ्यासमोर ऑप्शन नाही आहे. ओके, कारण मला पोचेपर्यंत 8:30 दाखवत आहे. मला ॲक्च्युली ना एक ब्रेक घ्यावा असं वाटतो आहे, पण मी ब्रेक घेत नाही आहे. ओके, कारण रस्ता तसा खाली आहे आणि चांगला रस्ता आहे. ओके, बघा ना समोर बघा, छान डोंगर असा, पण तो पण धुक्यामध्ये आहे. हे धुकं वाढायच्या आधी आपण जेवढ्या लवकरात लवकर दापोलीला पोचता येईल तेवढं उत्तम आहे, काय म्हणता. आणि स्पेशली एकटा असताना, एकटा प्रवास करताना ते बेटर आहे. तर त्याच्यामुळे वळणावळणाचा रस्ता आहे, तर मी जरा गाडी पळवून घेतो आणि ब्रेक घेईन ना तेव्हा तुम्हाला भेटतो. आणि फक्त वेडा होण्याचा बाकी राहिलो आहे मी. काय दृश्य आहे माझ्या डोळ्यासमोरचं आणि माझ्या मागे पण. बापरे, इथे आलो आहे ना आता मी आलो आहे ते हे सावित्री नदीचं पात्र आहे आणि आंबे तिथे माझ्या डाव्या हाताला आहे. आणि जस्ट मी आंबेत क्रॉस केला आणि हा मला असं वाटतं आंबेत किंवा आंबेचाच ब्रिज म्हणत असतील याला, पण दाखवतो तुम्हाला, थांबा. दूरवर पसरलेलं असं हे सावित्री नदीचं पात्र, छोटंसं गाव आहे बघा तिथेच.
हे बघा असं, आणि असं डोंगर बघा ना फक्त. डोंगरावरती जसं तुम्हाला म्हणत होतो ना की मला ज्याची भीती वाटते की दापोली आहे ते हिल स्टेशन, आणि जसं आपण वरती चढत जाणार तसं एवढं सगळं धुकं आहे. आणि रात्रीच्या वेळी तर मग हे धुकं ना एवढं डेंजर होऊन जातं ना त्याच्यातून, म्हणजे ज्याला बघा ॲडव्हेंचर आवडतं माझ्यासारख्या व्यक्तीला तर ऑफकोर्स ॲडव्हेंचरस तर ते होतंच. ओके, भारी वाटतं. ओके, पण त्याचबरोबर अहो बापरे, तिकडे बघा ना ती डोंगर रांग बघा, त्याच्यावरती ते काळे काळे ढग बघा, वा काय भारी वाटतं. आणि लिटरली त्या डोंगराचं रिफ्लेक्शन या सावित्री नदीमध्ये पडलेलं आहे. इकडे बघा या सगळ्या अशा जेट्टी काइंड ऑफ बनवून ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या बोटी आहेत तिकडे. ओके, आणि तिथे एक छोटंसं असं कौलारू घर आहे. मला असं वाटतं कधीतरी कोणी काळी घर नाही, मला असं वाटतं पॉईंट आहे, तिथून बोटी सुटत असतील आणि मग या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्याला जात असतील. तसंच तिकडे पण एक जेटी आहे बघा, तर त्या जेटीवरती इकडून बोटी जात असेल तिथपर्यंत. आणि अशी किनाऱ्यालागत बघा ना, अशी मस्तपैकी अशी झाडं आहेत. काय भारी पॉईंट आहे ना, वाव. म्हणजे पावसाळ्यातला कोकण आहे तो काहीतरी वेगळाच आहे. तर डोंगरावरती बघा ना ते ढग, ढगाचा तो पुंजका, वाव. <laughs> भारीच ना. काय बोलू आता मी, मला काय कळतच नाही आहे. I think हे सगळं अनुभवण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. ओके, कोकणामध्ये सावित्री हा शब्द ऐकला की मला एकच व्यक्ती आठवतात, श्रीना पेंडसे. म्हणजे मी भारावून जायचो त्यांची पुस्तकं असताना शाळेत, आणि त्यांची जी पण पुस्तकं, तुंबाडचे खोत म्हणा, गारंबीचा बापू म्हणा, लवाळी म्हणा, त्याच्यामधली जी वर्णनं आहेत ना, हा सावित्री नदी, समुद्र, त्यांचं जे गाव, हा असाच काहीसा निसर्ग, जे पण आपले मराठी लेखक आहेत स्पेशली कोकणातले, खानोलकर म्हणा, जयवंत दळवी म्हणा, त्यांच्या नजरेतूनच त्यावेळचा जो कोकण बघितलेला होता, म्हणजे वाचलेला होता. आणि आता स्वतःच्या डोळ्यांनी बघत असतो मी जेव्हा असं भटकत असतो तेव्हा. बघा ना काय भारीच आहे ना, म्हणजे पिक्चर्स की लोकेशन आहे. हे बघा हा डोंगर आणि हे धुकं, इथून ना निघावंसंच वाटत नाही आहे, पण आपल्याला निघावं तर लागणार. जसं मी तुम्हाला म्हटलो, एकटाच आहे मी आणि मला पटापट हे अंतर कापलं पाहिजे, कारण आता काळोख पडायला सुरुवात झालेली आहे. तर मला असं वाटत नाही की आता याच्यानंतर मी अजून काय दाखवतो मला, याच्यापेक्षा अजून काय असू शकतं तुम्हीच सांगा मला. सुंदर नदीचं पात्र तर बघा ना, आणि असं छान हवा सुटली आहे ना, आणि हवेमधला जो फ्रेशनेस आहे ना, मी तुम्हाला म्हणजे एक्सप्लेन पण करू शकत नाही. आणि ही जी हवा अशी मस्तच भारीच. काळोख पडायच्या आत पुढचा प्रवास सुरू करूया. मला असं वाटतं अजून एक 1.5 तास तरी मला अंतर कापायचं आहे. चला निघूया दापोलीकडे आता. आणि फायनली आपण आलो आहोत ते आपल्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये.
फायनली होम स्वीट होमसारखी फिलिंग येते आता, कारण दापोलीमध्ये आलो की आपण जनरली इथेच येतो. सामान टाकलं आहे आणि आता तरी व्ह्यू नाही रात्रीचा, पण सकाळी तुम्हाला माहिती आहे इथून मस्तपैकी मोर दिसतात लिटरली. छान सिटिंग अरेंजमेंट आहे इथे आणि खाली स्विमिंग पूल पण आहे, लाईट्स लागलेल्या आहेत. रात्री 10:30पर्यंत जेवण आहे, पण मोस्टली जेवणाला मी बाहेर जाण्याची शक्यता आहे. नाही गेलं तर मग इथेच जेवूया. सो let see, तो कॉल आपल्याला घेता येईल. पण रूम तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आणि सिम्पल रूम, तर मस्तपैकी सगळं सामान, वॉशरूम ठेवलेलं आहे. हॅलो, गाडी असली खतरनाक पळवली आहे ना मी, बाप रे बाप. ओके, काळोख होता पण म्हटलं पटापट पोचूया, कारण उद्या पण बरंच शूट आहे. तर आज म्हटलं लवकर पोचूया, लवकर जेवूया, जरा आराम करूया. पण आता जरा जायचं आपल्याला थोडं बाहेर, किंवा मे बी इथेच हॉटेल सातारा एक्झिक्युटिव्हमध्येच डिनरचं बघूया कसं काय ते, आणि त्यानंतर मग रिलॅक्स करायचं आहे. पण आता ओव्हरऑल आतला जो प्रवास होता तो एकदम मस्त होता, रस्ते तर एकदम एक नंबर. आणि दापोलीला CNG pump आहे, एंट्रन्सलाच आहे, तर तिथे म्हणजे हार्डली त्या रस्त्यालाच आहे. ओके, म्हणजे दापोलीच्या आधी हार्डली 1-2 किलोमीटर. ओके, तर तिकडे मस्तपैकी CNG भरला, CNG फुल आहे. आणि आता मस्तपैकी थोडा रिलॅक्स करतो, फ्रेश होतो आणि नंतर मग डिनर. सो आता खाली गेलो, मस्त छान मीटिंग पण झाली, थोडी पेटपूजा पण करून झाली. आणि आता माझ्या डोळ्यावरती दिसत असेल मस्त झोप आली आहे, पण त्याच्यात थोडं लॅपटॉपवरती काम आहे. ओके, सो <laughs> जरा आता कामं संपवतो. उद्या सकाळी लवकरात लवकर शूटला जाण्याचा प्लॅन आहे. ओके, पण आता किती वाजता उठतो त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. कारण बघा, लवकर शूट करण्याची रिझन एवढंच आहे की वेळ तर लागणार आहे, 3-4 तास तर लागतील मला, पण त्यानंतर मला उद्या मिठबाव पण गाठायचं आहे, कारण जास्त दिवस नाही आहेत. कारण मला मुंबईमध्ये एक 22 तारखेला शूट आहे, त्याच्या आधी मला काहीही करून म्हणजे 20 तारखेपर्यंत परत मुंबईला यायचं आहे. ओके, आणि जास्त दिवस नाही आहेत, बरीच कामं पेंडिंग आहेत आणि त्याच्यामुळे उद्याच्या उद्या मिठबाव गाठायचा प्लॅन आहे. पण आता तरी थोडा लॅपटॉपवरती माझी कामं संपवतो आणि मस्तपैकी झोपणार आहे आता. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.